तुमच्यासाठी मी नवीन माहिती घेऊन आलेली आहे, ती म्हणजे झाडांविषयी आणि खतं कोणती आणलेली आहेत आणि कुंड्या कशा प्रकारच्या घेतलेल्या आहेत, झाडांमध्ये कोणत्या झाडांचा समावेश केलेला आहे, अशी बरीचशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर काही दिवसांपूर्वी आम्ही घरी गेलो होतो, म्हणजे आमच्या गावाला गेलो होतो. तर रस्त्याने येताना एका शेतामध्ये अशा प्रकारे फुलांचं शेत दिसलं. तर आपल्याला प्रसन्न करणारं असे दृश्य असतात ना, झाडं बघितली का खूप आनंद होत असतो, म्हणून मी थोडं शूटिंग केलेलं आहे. आपण आता खास वस्तू आणण्यासाठी निघालेलो आहोत. तर आम्हाला काही कुंड्या खरेदी करायच्या होत्या आणि बरीचशी अशी वस्तू घ्यायची होती. तर आपण म्हणतो ना, नेहमी एका दुकानामध्ये जाण्यापेक्षा अदलून बदलून जर गेलो तर आपल्याला रेटमध्ये सुद्धा फरक जाणवतो आणि माहितीसुद्धा मिळत असते कोणत्या ठिकाणी कशा प्रकारे मिळतात. तर आम्ही नेहमी या ठिकाणी बऱ्याचदा ह्या रूटनी जात असतो. तर म्हटलं चला आपण जाऊन तर बघूया कशा प्रकारे या ठिकाणी कुंड्या अवेलेबल आहेत. तर बघू शकता व्हेरायटींमध्ये भरपूर आहेत, क्वालिटीमध्ये पण पुष्कळ वेगवेगळ्या प्रकारांमध्ये आहेत. आपण म्हणतो ना, जेवढी महाग कुंडी असते ना त्याची क्वालिटी खूप वेगळ्या प्रकारची असते. आपण ज्या नेहमीच्या ज्या कुंड्या घेतो ना त्यांचे रेट फार कमी असतात, पण थोड्या हेवी जर घेतल्या तर त्यांची जी लाईफ असते टिकण्याची ती खूप छान असते. म्हणून आपण शक्यतो ज्या उन्हामध्ये ठेवतो ना तर त्या कुंड्या थोड्या चांगल्या क्वालिटीच्या घेणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर घरामध्ये जर ठेवण्यासाठी म्हणाल तर आपण अशा वेगवेगळ्या प्रकारे डिझायनर कुंड्यासुद्धा घेऊ शकतो. तर आम्हाला इथे बरीचशी अशा वेगवेगळ्या डिझायनर कुंड्या बघायला मिळालेल्या आहेत. तर आम्ही इथून थोडीफार खरेदी केलेली आहेत. तर या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही कुंडी वगैरे बघत होतो ना त्यावेळेस आम्हाला इथे खतंसुद्धा दिसली. तर मी विचारलं त्यांना, तर गांडूळ खत अवेलेबल होते यांच्याकडे, कोको पीठ होतं, त्याचबरोबर नीमखलीसुद्धा होती. तर अशा प्रकारे आम्ही या ठिकाणाहून खरेदी केलेलं आहे. तर कुंडी घेताना खूप विचारपूर्वक कुंडी आपण घेत असतो, कारण प्रत्येक झाडाला सारखी कुंडी लागेल असं होत नसतं. छोट्या झाडांसाठी छोटी कुंडी निवडावी आणि मोठे जे झाड असतात किंवा प्लांटर असतात ना त्यांना मोठ्याच कुंड्या लागत असतात, कारण त्याचप्रमाणे झाडाची ग्रोथही होत असते. अगदी छोट्या झाडाला तुम्ही जर मोठी कुंडी घ्याल तर ते योग्य नसतं. तर बघू शकता अशा प्रकारे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा या ठिकाणी अवेलेबल होत्या. असं असताना आपण एखादी वस्तू घ्यायला येतो, खरं तर आपल्याला एक किंवा दोन वस्तू त्या घ्यायच्या असतात, परंतु आपल्या नजरेसमोर जर अशा वेगवेगळ्या कलरफुल जर वस्तू दिसायला लागल्या किंवा कुंड्या दिसायला लागल्या तर आपला मोह आवरत नाही, तर आपण बरीचशी खरेदीसुद्धा करत असतो. तर मी इथं आल्यानंतर बऱ्याचशा ज्या कुंड्या आहेत, प्लांटर आहे, त्यांच्याविषयी माहिती घेतली, म्हणजे रेट म्हणा किंवा क्वालिटी म्हणा, तर आपण खरं हे केलं पाहिजे. नुसतं घेऊन होत नसतं, तर आपण त्याची क्वालिटीसुद्धा बघितली पाहिजे. तर अशा प्रकारे दाभाडी रोडवर हे शॉप आहे, खूप मोठं आहे आणि हे एका शेतकऱ्याचंच आहे खरं तर. कुंडींना ठेवण्यासाठी अशा प्रकारे खाली डिश घेतलेल्या आहेत आणि नळाला म्हणजे पाईपला लावण्यासाठी टोटी घेतलेली आहे, एक गाळणी घेतलेली आहे आणि लागणारं खत. तर माझे जे स्नेक प्लांट आहे अशा प्रकारे लावलेले होते, तर त्यांच्या खाली मी स्टीलच्या डिश ठेवलेल्या होत्या. तर मला बऱ्याच दिवसापासून ते चेंज करायचं होतं, कारण चांगल्या माझ्या डिश खराब होतील, तर म्हणून म्हटलं चला आपण अशा प्रकारे त्यांना प्लेट्स घेऊया खाली ठेवण्यासाठी. तर माझी ही छोटीशी खरेदी मी ही पहिल्या दिवशी केलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जो पाईपला लावण्यासाठी जी टोटी घेतलेली आहे तर ती आपण कमी जास्तसुद्धा करू शकतो किंवा फवाऱ्याप्रमाणे सुद्धा मारता येते. तर अशा प्रकारे आहे ती. तर मी याचा शॉर्ट व्हिडिओ बनवला होता या वस्तूंचा, त्यामध्ये तुम्ही नक्कीच बघितली असेल. तर अशा प्रकारे खरेदी. त्याच्यानंतर मी परत 2 दिवसानंतर परत झाडं घेण्यासाठी आली. मला खरं तर आरेका पाम हे झाड घ्यायचं होतं. वास्तूच्या दृष्टीने शुभ असतं, आपण घरामध्ये सुद्धा ते ग्रो करू शकतो. परंतु इथे आल्यानंतर ज्यावेळेस मी कन्हेऱ्याची कलर बघितले ना, मला खूप भारी वाटलं आणि खरंच मला असं जे झाड पाहिजे होतं ना यापूर्वी, ते मला मिळालं. मला खूप आनंद झाला. तुम्हाला माहिती असेल बऱ्याच जणांना सोनं घेण्यामध्ये इंटरेस्ट असतो, कपडे साड्या घेण्यामध्ये इंटरेस्ट असतात. तर ते जरी असलं तरीसुद्धा मला झाडं आणि कुंड्या हे फार प्रिय आहे. सोन्यापेक्षाही तुम्ही म्हणाल तर झाडं हे मला खूप अत्यंत प्रिय असलेलं आहे. ज्यावेळेस मी झाडांची खरेदी करते ना, माझा मोह आवरत नाही आणि मला खूप आनंद होत असतो. आणि खरंच ना, आपण म्हणतो ना, वास्तूच्या दृष्टीने झाडं अत्यंत शुभदायी आहे. आपली vastu शुभ ठेवण्यामध्ये किंवा सुंदर दिसण्यामध्ये झाडांचं अतिशय महत्त्व आहे. तर ही जी नर्सरी आहे ना, आता भरपूर म्हणजे ग्रो झालेली आहे. पूर्वी फार कमी असायची झाडं या ठिकाणी, आता भरपूर आहेत. आता तर खरं उन्हाळा लागलेला आहे, या उन्हाळ्यामध्ये सुद्धा बरीचशी झाडं रोपं या ठिकाणी मिळू शकतात. तर आल्यानंतर मी सगळ्या झाडांकडे बघून खूप मला म्हणजे इतकं भारी वाटतं ना, तर फोटो काढणे असो किंवा शूटिंग करणे असो, मी हे तर करतेच, त्या व्यतिरिक्त मला जी झाडं आवडली ना तीसुद्धा घेत असते. असं नाही की आपण म्हणतो की कोणाकडून आपल्याला एखादं रोप मिळेल का, एखादी फांदी मिळेल का. तर माझा विचार कसा असतो ना, ती फांदी लावण्याचा आणि त्याची खूप वाट बघायची, आता हे जगेल आणि आता केव्हा वाढेल, इतका माझ्यामध्ये स्टॅमिना नसतो. मला जर एखादं झाड आवडलं ना, मी ते खरेदी करून घेत असते. कारण आपल्या वास्तूमध्ये लावल्यानंतर आपल्याला जेवढा आनंद होतो ना, आपली वास्तूसुद्धा तेवढी आनंदी राहते.
तर बघा, मी जी कुंडी आणलेली आहे व्हाईट कलरमधली, तर अशा प्रकारे सुद्धा आपण हे शोचं झाड लावू शकतो. घरामध्ये सुद्धा हे ग्रो करू शकतो. आपण काही दिवस घरात ठेवायचं, काही दिवस याला थोडंफार ऊन दाखवायचं आणि खरंच घरामध्ये शोभा वाढवण्याचं काम करतं हे झाड. एक व्हाईट आणलेली आहे आणि एक गोल्डन आणलेली आहे. ज्यावेळेस मी यांच्यामध्ये झाडं लावेल किंवा रिपोर्टिंग करेल ना, तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल तोसुद्धा व्हिडिओ मी कशा प्रकारे करणार आहे. तर याच्या खाली ठेवण्यासाठी अशा प्रकारे डिशसुद्धा घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे एक कुंडी घेतलेली आहे. तर या कुंडीला खालच्या भागाला भरपूर होल्स दिलेले आहेत. तर आपण 2 ऐवजी 6 म्हणा अशा प्रकारचे होल्स दिलेले आहेत, तेवढेसुद्धा करू शकतो. तर ही एक वेगळ्या क्वालिटीची कुंडी आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता कासव. कासव हे आपल्या वास्तूच्या दृष्टीने शुभ तर आहेच आणि त्याचबरोबर आपण जर अशा प्रकारे लकी बांबू या ठिकाणी जर लावला तर किती छान आहे ना, तर म्हणून मी याकरता घेतलेला आहे. त्यावेळेस मी ही आणलेली झाडं आहेत ना कशा प्रकारे लावेल तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल तो व्हिडिओसुद्धा. तर आता बघूया मी कोणकोणती झाडं आणलेली आहेत. तर हे आरेका पाम आणलेलं आहे. यामध्ये बांबू पामसुद्धा असतं, पण शक्यतो आपण आरेका पामच घ्यायचं असतं. बांबू पाम हे झाड खूप मोठं होतं आणि जमिनीवर जर लावलं तर त्याची जी ग्रोथ आहे इतकी, म्हणजे जे खोड आहे ना ते खूप ब्रॉड होतं. तर म्हणून आपण शक्यतो निवडताना अशा प्रकारे निवडायचं की सहज ते कुंडीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे ग्रो होऊ शकतं. त्याच्यानंतर हे कन्हेराचं रोप बघू शकता, अशा प्रकारचं घेतलेलं आहे. तर हा मोती कलर आहे, मला खूप आवडायचा म्हणून मी हे खरेदी केलेलं आहे. नंतरचं झाड आहे ते म्हणजे मोगरा. मोगरा हा सुगंधित फूल आहे. आपल्या घरामध्ये सुगंध दरवळतो या फुलांनी आणि देवी देवतांनासुद्धा प्रसन्न करण्यासाठी ते अर्पण करू शकतो. त्याच्यानंतर रातराणी. तर माहिती का रातराणी मी का घेतलेली आहे हे खरं तर मी गुपितच ठेवणार आहे आणि तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल मी कशासाठी घेतलेला आहे आणि कोणत्या ठिकाणी ठेवण्यासाठी घेतलेला आहे, वास्तूच्या दृष्टीने आपल्याला का फायदेशीर आहे. त्याच्यानंतर हे कन्हेराचं झाड आहे. तर बघू शकता याचा कलर पिंक आहे, थोडा पिंकमध्ये वेगळा कलर आहे. माझ्याकडे पिंक होतं पण हा थोडा वेगळा कलर आहे म्हणून हे सुद्धा घेतलेलं आहे. आपण म्हणतो ना काही झाडं खरं देवांसाठी म्हणजे फुलं जी आहेत ना ती उपयोगी पडतात, काही शो म्हणून सुद्धा आपण लावू शकतो. परंतु अशी जी काही झाडं आहेत ना ज्यांना अगदी सहजरित्या फुलं लागतात ना तीसुद्धा आपण आपल्या गार्डनमध्ये त्याचा समावेश करावा, जेणेकरून आपलं गार्डन हे फुलांनी बहरलेलं दिसत असतं. तर लाजाळूची झाडं असो किंवा शोभेची झाडं असो किंवा विद्येची झाडं असो, तर आपल्या गार्डनमध्ये अशा प्रकारची ही शुभ झाडं असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
तर तुम्ही माझं गार्डन नेहमी बघत असाल की माझ्याकडे सर्व प्रकारची झाडं झुडपं आहेत. असं नाही की फुलं असणारी झाडं मी लावलेली आहेत. वास्तूच्या दृष्टीने शुभ असणारी झाडं तर माझ्याकडे आहेतच, त्याचबरोबर फुलांचीसुद्धा आहेत, तर इतरही झाडं भरपूर आहेत. तर झाडं निवडताना इंडोर आणि आउटडोअर ही दोन्हीही असावी. घरामध्ये ठेवलेली झाडं आपलं घर पॉझिटिव्ह करतं आणि सगळीकडे ग्रीन ग्रीन दिसतं, तर दिवसाची सुरुवातसुद्धा आनंदाने होत असते. म्हणून आपण स्नेक प्लांट अशी विविध झाडंसुद्धा ठेवू शकतो. त्यानंतरची ही वस्तू जी घेतलेली आहे ती secateur आहे. तर आपण ज्यावेळेस कटिंग करतो, एखाद्या झाडाच्या फांद्या कट करतो, तर इझिली याच्याने कटिंग करता येते आणि खरंच चांगल्या क्वालिटीचं आहे. हे सुद्धा मी त्याच शॉपमधून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे झाडांसाठी छोटीशी खरेदी केलेली आहे. तुम्हाला जर तुमच्या घराचं, बागेचं सौंदर्य जर वाढवायचं असेल तर आपण अशा झाडांचा समावेश केला पाहिजे. यामुळे आपली जी vastu आहे ती शुभ राहते, पॉझिटिव्ह राहते आणि नजरसुद्धा लागत नाही कोणाची. चला तर आपण आता परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. शुभ vastu.